राज्यात सर्वत्र इयत्ता 10वीचा निकाल लागल्याने अनेक ठिकाणी निकालाच्या टक्केवारीत वाढ दिसून आली. नाशिकमध्येही रिझल्टची टक्केवारी समाधानकारक झाली. 10वीच्या रिझल्टमध्ये स्वगुण क्लासेस नाशिकमध्ये अव्वल ठरला आहे. खुटवड नगर येथील प्रवीण तराळ सर व विद्या तराळ मॅडम यांच्या स्वगुण क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा 100% रिझल्ट लागून सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाले. स्वगुण क्लासेसने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा पालकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास माजी नगरसेवक तानाजी जायभावे, माजी नगरसेवक हर्षदा गायकर, समाजसेविका डॉक्टर ज्योती सोनवणे, सिने कलाकार धनंजय वाबळे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते टॉपर विद्यार्थिनी अनुष्का निगळ यांच्यासह गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक तानाजी जायभावे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
त्यांचं, विशेष पालकांचं, विशेष महिला पालकांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. जे आपण म्हणतो जनरली दोन पावलं महिला पुढे, या दोन्ही 50%, म्हणजे 50% 50% म्हणतो, 50-50, आता 50च्या पुढे क्रॉस झाले. आता इथं सर्वात जास्त विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी आणि एकच विद्यार्थी, म्हणजे 50% बाउंड्रीच राहिली, 90% होणार का आता काय मला असं म्हणजे याच्यामध्ये जसं तराळ सर आणि तराळ मॅडमचं जे योगदान आहे, पालकांचं पण तिथे योगदान आहे. परंतु प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये विद्यार्थी असेल, त्या विद्यार्थ्याला आईवडिलांनंतर विशेषतः आईचं जे काही संस्कार असतात त्याच्यानंतर सर्वात मोठी जे काही ज्ञानामृत दिलं जातं ते शिक्षकांना दिलं जातं. आणि म्हणून विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये आपण पण एक काळ विद्यार्थी होतो, आपण कितीही मोठं झालो पण आपलं शिक्षक आला त्याच्याकडे आपण समोर आपण म्हणजे नम्रच होतो. विद्यार्थ्यांनी केली आणि मग मी त्याला ऍड केलं, पालकांनी पण तक्रार केली आणि हे त्याचं यश आहे, हे त्याचं यशाचं गमक आहे. आणि म्हणून शिक्षक हा त्याचा पेशा वापरला तर विद्यार्थी घडतो, हे हा इतिहास आहे. त्याच्यामुळे आज काय काय आपण प्रत्येकाला हम दो हमारे दो आता एकच म्हणतो आणि इतका लाड करतो त्या पाल्याचा तर त्याचं लाईफ स्पॉईल होतो. आणि म्हणून थोडासा धाक, प्रेम आणि धाक पण तितकाच पाहिजे. ते ह्या क्लासने सांभाळलेले, म्हणून या क्लासची उंची आहे, नावच स्वगुण आहे. या क्लासचे स्वतःचे गुण असल्यामुळे हा क्लास उंचीवर आहे. आणि आता बघा आपण उंचावर बसलेले आहे.
माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
जरी अपेक्षा वाढतात तरी आम्ही येताना जाताना ऐकतोय, कानावर पडतोय, त्यामुळे आमच्या अपेक्षा क्लासेसकडनं या वाढल्याच आहेत कळत न कळत. कारण पहिला प्रश्न माझा तोच होता की सर आता काय तुम्ही कुठला नंबर गाठलाय? सर खरंच आता जे खरं तर पॅरेंट्स सांगतायत, मुलं बोलतायत, हे आजकालच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये हे बॉन्डिंग तयार होणं याला फार वेळ लागतो सर, कारण तुम्ही बघता आता वेगवेगळ्या शाळा आहेत, शाळेचे वेगवेगळे रूल्स आहेत. आता प्रत्येक 3-3 महिन्यात त्या विद्यार्थ्याचे मॉनिटरिंग बदलत असतात, मॅडम बदलत असतात. त्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधला जो आता जो जमलेला बॉन्ड आहे तो आपल्याला थोडा कमी बघायला मिळतोय, आता पूर्वीसारखा बघायला मिळत नाहीये. त्याचं कारण एकच आहे की मॅडम म्हणतायत की लहानपणापासून मुली आमच्याकडे आहेत, म्हणजे त्यांचे वाईट दोष असतील, चांगले गुण असतील, हे सगळे तुम्ही त्यांना बघत आलात. आणि म्हणून निश्चितपणानं जितक्या विद्यार्थ्यांना आई वडील जवळचे असतात तितकेच त्यांच्या बोलण्यातनं जाणवतंय की तुमचाही त्यांच्या आयुष्यातला हा सगळा सहवास फार महत्त्वाचा होता. माझं इथे खरं तर पॅरेंटने सरांचं कौतुक केलंच आहे, पण एक पॅरेंटिंग पण खूप महत्त्वाचं असतं सर. तुम्ही मगाशी म्हटलात की मॅडमचे खूप खूप अभिनंदन, सरांचं अभिनंदन, पण जेव्हा या दोघांच्याही प्रवासामध्ये ते 4 वाजता जेव्हा उठून इथपर्यंत येत आहेत, त्यामुळे कळत न कळत तुमचाही त्यांना तितकाच पाठिंबा आहे किंवा तुमचाही तितकाच सपोर्ट आहे, म्हणून हे सगळं त्रिसूत्र जमून आलं आणि इतका चांगल्या मार्काने विद्यार्थी पास झाले. ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं आणि पॅरेंटचं सुद्धा मी खरंच खूप सारं कौतुक करेन.
समाजसेविका डॉक्टर ज्योती सोनवणे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व शुभेच्छा दिल्या.
म्हणजे टीचरांनी आणि सरांनी जे केलंय म्हणजे ते कौतुकच आहे, तितकंच मुलांनी सुद्धा एक एक पायरी चढून पुढे गेलेले आहेत. त्यांनी आत्तापर्यंत जितकी पायरी चढली त्यांना आता इथून पुढे अजून स्ट्रगल करावं लागणार आहे. त्यांना तितकंच तुम्ही सहकार्य करत राहो. सर मॅडम त्यांनी खूप छान सहकार्य केलंय आणि त्यांचा क्लास असाच पुढे जावो आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते.
सिने कलाकार धनंजय वाबळे यांनी तराळ दाम्पत्यांनी सुरू केलेल्या स्वगुण क्लासेसच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत स्वगुण क्लासेसलाही भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी धनंजय वाबळे. आज माझं भाग्य, मी स्वगुण क्लासच्या 24-25च्या या 10वीच्या बॅचचा जो सत्कार झाला गुणवंत विद्यार्थ्यांचा, तर मला इथे सरांनी बोलवलं. खूप आनंद होतोय. काही गोष्टी बोलाव्याशा वाटताय की मुलं फक्त अभ्यासात हुशार नाही आहे, जवळजवळ सगळेच मुलं 90च्या पुढे, 90%च्या पुढे आहेत मुलं. आणि ह्या क्लासमध्ये मी बघितलंय, प्रत्यक्षात बघितलंय, मुलांना शिस्त, अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये मुलांना प्रोत्साहन मिळतंय. त्यांचं ॲन्युअल फंक्शन असतं, जेव्हा गॅदरिंग असते त्यावेळी बघितलं मी, अगदी अभिनयापासून नाच, स्किट, एकांकिका अशा सगळ्या गुणांनी भरलेला असा हा स्वगुण क्लास आहे. आणि आज त्याची शैक्षणिक वर्ष आज हे, तर त्यामध्ये 24-25ची जी बॅच होती भरभरून यश मिळालंय, 90च्या पुढेच. आणि टॉपर तर 99.60, म्हणजे एक मार्काने काहीतरी 1-1.5 मार्काने त्या मुलीला म्हणजे 100 पैकी 100% कमी थोडेसे, एवढं म्हणजे खूप झालं ना. आणि खरोखर प्रवीण तराळ सर, त्यांच्या मिसेस विद्या तराळ यांची मेहनत, त्यांचे सगळे सहकारी आणि हा स्वगुण क्लासचा जो म्हणजे एवढा डोलारा सांभाळतात, म्हणजे खरंच कौतुकास्पद आहे. आणि विद्यार्थी त्यांना तितकाच सपोर्ट करतात आणि पालकही तितकाच. अगदी पहाटे 4 वाजता सुद्धा क्लास असतो, त्यावरून तुम्ही लक्षात घ्या की काय असू शकतं या क्लासचं वैशिष्ट्य. अभ्यास एक अभ्यास, शिस्त एक शिस्त, खेळ एक खेळ, ट्रिप एक ट्रिप. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या प्रांतातली गोष्ट आहे, म्हणजे सगळ्या गुणांना वाव पण, फक्त अभ्यास नाही तर गुणांना पण, म्हणजे खऱ्या अर्थाने स्वतःमध्ये असलेले गुण जिथे कुठे व्यक्त करायला मिळत असेल तर तो आहे हा स्वगुण क्लास. छान वाटलं मला इथून, सरांना मनापासून धन्यवाद देतो.
यावेळी विद्यार्थी पालकांनी स्वगुण क्लासेसचे संचालक तराळ सरांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले.
मग काल सरांना मी तेच म्हटलं, ज्यावेळेस मी पहिल्या दिवशी आलो सर इथे क्लास जॉईन करायला, मला तो दिवस आठवला होता का त्या दिवशी आल्यानंतर सरांनी तिला काही क्वेश्चन्स विचारले होते मॅथ्सबद्दल आणि ते तिने उत्तरं दिले होते. म्हणजे त्या दिवसापासून तर आजपर्यंत जो तिचा प्रवास होता ना, ही पूर्णपणे प्रोग्रेस होत गेली. आणि म्हणजे मी तिच्या कॅपेबिलिटीवर संशय नाही घेणार, पण एवढं मला वाटतं का जर क्लास नसता तर ती ही अचिव्हमेंट आजचा दिवस तसा नसता. त्याच्यामुळे हे जे सर्व श्रेय आहे हे सरांना आणि मॅडमला आहे.
घरी असं व्हायचं, मम्मी आम्हाला पटकन जेवायला दे, आम्हाला घरी क्लासला जायचंय. सर आमच्या बॅचवर, आमची बॅच तर कधीच सोडली नव्हती सरांनी. बायोचं फक्त आम्हाला वाटायचं आता बायोला टीचर येतील आम्हाला शिकवायला, पण सरांचं असं झालं होतं, सरांनी एका पॉईंटला आमचं बायो सुद्धा कव्हर केलेलं होतं. टीचर इतक्या भांडायच्या आमच्या बॅचवर यायला, सर तुम्ही आम्हाला शिकवू द्या शिकवू द्या, पण सरांनी आम्हाला मराठी शिकवलं, संस्कृत शिकवलं. जेव्हा पेपर लिहित होतो ना, सर बोलायचे आम्हाला की हा क्वेश्चन करून ठेवा, हाच क्वेश्चन एकदम परफेक्टली. पेपर लिहिताना माणसाला इतका आनंद व्हायचा तो बघताना की बापरे, हे तर आपलं सगळं झालेलं आहे. आणि 11वी 12वी नंतर नाही राहत आपल्यासोबत ती, कारण की तेव्हा आपल्याला सगळं करावं लागतं. पण सरांनी खरंच एक एक गोष्ट आमच्या इतकी मन लावून केलेली होती ना की आता एवढी आठवण येते आम्हाला सरांची. त्या दिवशी मला सरांचा फोन आला, मला इतका आनंद झाला की मला सरांचा फोन आला, सर बोलले तुमची आठवण येते. मी सांगूच शकत नाही की खूप म्हणजे शाळेतले शिक्षक सुद्धा करतात आपल्यासाठी. सरांना मी तर खूप त्रास दिलेला आहे. सर नेहमी माझ्यावर चिडायचे, सरांच्या छड्या खाल्लेल्या आहेत, नेहमी इथेच बसलेली राहायची. सरांना तर मी कितीदा मनवलेलं आहे तिथे बसून, सर सॉरी. सरांना माझ्या पालकांनी पण थोडा त्रास दिलेला आहे फीच्या बाबत, पण तरी पण सरांनी मला खूप जास्त सपोर्ट केला.
अभ्यास न झाल्यामुळे सरांनी काढायला लावलेल्या उठाबशा आणि दुसऱ्या दिवशी दुखलेले ते पाय तर कायमच लक्षात राहतील. टीचरांचं आणि सरांचं भांडण अजूनही आठवतंय आणि टीचरांचं भांडणातलं वाक्य म्हणजे तुम्ही मला बॅचच देत नाही, तुम्ही मला बॅचच देत नाही.
टीचरांनी लहानपणापासून तर आत्तापर्यंत सांगितलेले ते किस्से तर कायमच लक्षात राहतील. नवनवीन नववीत आल्यावर तर सगळ्यात जास्त एक्साइटमेंट होती ती गॅदरिंगच्या थीम डान्सची. टीचरांनी बसवलेला तो थीम डान्स तर सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारा होता. अशा प्रकारे मार खात खात चुकांमधून शिकत शिकत छान झाला पहिली ते नववीचा प्रवास. घट्ट विणावा पण ऋतू नाही कधीच, धागा धागा गुंफावा गुंतू नाही कधीच, हात धरावा असा जो सुटू नाही कधीच, एक नातं असावं जे तुटू नाही कधीच.
ते तुम्ही जेव्हा काहीही निराकरण होत नाही तेव्हा तुम्ही मार्ग सोपे करतात. जेव्हा आम्ही हा प्रवास सुरू केला होता तेव्हा हे कधीच वाटलं नव्हतं की एक दिवस हा प्रवास संपवावाही लागेल.
मग मी पहिल्याच दिवशी माझी बबलीच्या आईशी ओळख झाली आणि मी त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की हा क्लास किती छान आहे आणि तुम्ही अगदी बिंदास लावा.
आले का? हा, थांबा येतो मी.
मी आता माझ्या दुसऱ्या मुलीच्या ऍडमिशनसाठी इथे आली आहे. माझ्या मोठ्या मुलीची ऑलरेडी इथे ऍडमिशन आहे. आम्ही ऑनलाईन क्लास वगैरे तिला करतोय सर. म्हणजे इतका विश्वास. आणि पहिल्याच भेटीमध्ये सर मला भेटले, तुम्हीही भेटल्या, तुम्ही मला फॉर्म दिला की असं असं आहे, हे फीचं स्ट्रक्चर आहे, काळजी करू नका, आम्ही करून घेऊ. तुम्ही जो तेव्हा विश्वास दाखवला ना, तर काल जेव्हा रिझल्ट लागला तर इंटरनेटमुळे असं होत होतं की मला आर्याचा रिझल्ट 1:45 पर्यंत दिसलाच नाही. आम्ही दोघी खूप टेन्शनमध्ये होतो. शेवटी मी सरांना पण, सरांनी माझा सेकंदात फोन उचलला की सर रिझल्ट दिसत नाहीये. मला मनामध्ये असं आहे ना, ते दुश्मनना चिंती ते मन चिंती असं होऊन जातं की रिझल्ट दिसत नाहीये, हिने नंबर चुकीचा टाकलाय का, की माझं नाव चुकीचं टाकलंय, काही गडबड झाली का आपल्या रिझल्टमध्ये. पण जेव्हा सरांनी सांगितलं की तिला 93.60 आहे, तर त्याच्यावर तिचं पहिलं वाक्य होतं, आई मी आता सरांना तोंड कसं दाखवू, कारण की सरांना माझ्याकडनं 95 प्लसची अपेक्षा होती. म्हणजे तिला तिचा अभ्यास वगैरे याच्यावर काही नाही, पण मी सरांना चेहरा कसा दाखवू की सरांना माझ्याकडनं एवढ्या अपेक्षा होत्या.
आपण लहानपणापासून खूप काही काही खूप काही शिकवलं आहे. म्हणजे फक्त अभ्यासच नाही, अभ्यासाशिवाय अजून खूप काही काही टीचर आणि सरांकडून आम्हाला भेटले ते आत्ता कळतंय.
नमस्कार, माझं नाव अनुष्का मोरे.
नमस्कार, माझं नाव सानिका कुलकर्णी.
मला 10वी बोर्डमध्ये 96.80% पडले.
मला 10वी बोर्ड्समध्ये 97% मिळाले.
आणि याच्यात माझ्या सर्व गुरुजनांचं, स्वगुण क्लास पूर्ण फॅमिलीचं त्याच्यात वाटा आहे आणि माझ्या मम्मी पप्पांचा पण वाटा आहे.
टीचर सरांनी आम्हाला आईवडिलांसारखं शिकवलं, आमचे दर डाऊट्स क्लिअर केले. त्यासाठी त्यांचे आशीर्वाद, म्हणजे त्यांचे भविष्यातही आशीर्वाद आम्हाला खूप लागणार आहेत.
मी निधी वाल्मिक सोनवणे. मला आत्ता 10thमध्ये 96.40% पडले. सरांचा सपोर्ट आणि टीचरांचं मोटिवेशन खूप महत्त्वाचं होतं या जर्नीमध्ये आणि सरांनी आणि टीचरांनी खूप हेल्प केली आम्हाला. त्यांचा गायडन्स आणि सरांनी प्रत्येक गोष्टीत केलेली मदत आणि टीचरांनी पूर्ण लाईफमध्ये कसं काय करायचं आणि दिलेलं सगळंच मोटिवेशन खूप छान राहील. Thank you sir आणि टीचर.
स्वगुण क्लासेसचे 100% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे. 24 विद्यार्थ्यांना 90%पेक्षा जास्त गुण मिळाले.
टॉपर अनुष्का निगळ या विद्यार्थिनीला 99.60 मार्क मिळून उत्तीर्ण झाली. स्वगुण क्लासेसमध्ये पहिली ते दहावी पर्यंत सेमी इंग्रजी मीडियमचे सर्व विद्यार्थ्यांचे क्लास घेतले जातात. विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी स्वगुण क्लासेस प्रथम पसंतीस उतरलेला असल्याचे सांगत स्वगुण क्लासेसचे संचालक प्रवीण तराळ सर आणि विद्या तराळ मॅडम यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मी प्रवीण तराळ सर, स्वगुण क्लासेस. आपले इथे 16 वर्षापासून क्लास चालू आहेत. आपण पहिली ते दहावी शिकवतो. पहिले आपले डिप्लोमाचे पण क्लासेस होते, पण पहिली ते दहावीची संख्या वाढल्यामुळे डिप्लोमाचे क्लासेस बंद केलेले आहेत. आज काल जो रिझल्ट लागला, काल दहावीचा 2024-25च्या विद्यार्थ्यांचा निकाल लागला. त्या निकालामध्ये आपल्याला भरघोस यश मिळालेलं आहे. अगदी चांगल्या मार्काने आपले सगळे विद्यार्थी पास झालेले आहेत. त्याच्यामध्ये 99.60%चा एक मुलगी आहे अनुष्का निगळ म्हणून, ती हायेस्ट राहिलेली आहे. त्यासाठी हा रिझल्ट मिळवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
प्रमाणे यावर्षीही 2024-25चा निकाल स्वगुण क्लासचा अगदी घवघवीत आहे. पहिला जो टॉपर आहे अनुष्का निगळ, ती 99.60% मिळून पहिली आली आहे. त्याच्यानंतर दुसरी सानिका कुलकर्णी 97% आणि तिसरी अनुष्का मोरे 96.80%. आणि यावर्षी मुलांनी मेहनतही तेवढी घेतली आहे. 52 विद्यार्थ्यांपैकी 24 जे स्टुडंट आहेत त्यांना 90पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत, 90% पेक्षा पण जास्त. तर या सगळ्या याच्यामध्ये पालकांचा विश्वास पण महत्त्वाचा आहे आणि त्यानंतर मुलांची मेहनत. तर त्या सगळ्या घवघवीत यशाबद्दल मी स्वगुण क्लासचे संचालक माननीय प्रवीण तराळ सर यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करते.
या कार्यक्रमात स्वगुण क्लासेसचे विद्यार्थी, पालक, नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.